आज चार जुलै शुक्रवार रोजी सर्व राशींवर देवी लक्ष्मीची कृपा राहणार आहे. काही राशींसाठी आजचा दिवस शुभ असेल तर काहींसाठी समस्या निर्माण करणारा असेल. काही राशींना कोर्टाच्या कामात दिलासा मिळेल तर आजच्या दिवशी काही राशींच्या लोकांना कुटुंबातील वाद शांतपणे मिटवावे लागतील. तुमची राशी काय सांगते? आजच्या दिवसात काय होणार? तुम्हाला कोणत्या बाबतीत सतर्क राहावे लागणार? कोणते उपाय केल्याने लाभ होणार? हे सर्व जाणून घेण्यासाठी पहा मेष ते मीन राशींचे आजचे राशी भविष्य. मेष, कोर्टाच्या कामात दिलासा मिळेल. आज तुम्हाला खूप काम करावे लागेल. तुम्ही इतरांना मदत कराल, पण काही लोक यात तुमचा स्वार्थ आहे असे समजू शकतात. तुम्ही स्वतःच्या कामावर लक्ष ठेवा, नाहीतर तुमची स्वतःची कामे अपूर्ण राहू शकतात. तुमच्या आजूबाजूला वाद झाल्यास त्यात पडू नका, यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. कोर्ट कचेरीचे काम असल्यास त्यात तुम्हाला दिलासा मिळू शकतो. आज तुमचं भाग्य एकोणनव्वद टक्के तुमच्या बाजूने असेल. गणपतीला लाडूचा लाडूचा नैवेद्य दाखवा. वृषभ, कुटुंबातील वाद शांतपणे मिटवावे. आज तुमचा दिवस ठीक जाईल. कुटुंबातील वाद तुम्हाला शांतपणे मिटवावे लागतील. कामाच्या ठिकाणी जास्त जबाबदाऱ्या आल्याने तुम्हाला ताण येऊ शकतो. तरीही तुम्ही वेळेवर काम पूर्ण कराल. कोणी सल्ला दिल्यास विचारपूर्वक ऐका. कुटुंबातील संबंध चांगले राहतील. तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा सल जाण्याचा प्रयत्न कराल. आज तुमचे भाग्य एक्क्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. शिवलिंगावर दूध अर्पण करा. मिथुन, जबाबदाऱ्या पूर्ण कराल. आज तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण कराल. अडचणी असूनही तुम्ही घेतलेल्या निर्णयाने खुश राहाल. कुटुंबातील सदस्याला मदतीची गरज असल्यास नक्की मदत करा. अडकलेले पैसे मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुम्ही नवीन गाडी घेऊ शकता. अचानक तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुमच्यावर कर्ज असल्यास ते फेडण्याचा प्रयत्न करा. आज तुमचे भाग्य त्र्याण्णव टक्के तुमच्या बाजूने असेल. गणपतीला लाडूचा नैवेद्य दाखवा. कर्क, महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण करा. आज तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुम्हाला एकापेक्षा जास्त मार्गाने पैसे मिळतील. रागाच्या भरात निर्णय घेतल्यास मोठी चूक होऊ शकते. त्यामुळे अधिकारी तुम्हाला ओरडू शकतात. तुम्ही स्वतःपेक्षा इतरांचा जास्त विचार कराल. एकाच वेळी अनेक कामे असल्याने आज तुम्हाला काळजी वाटेल, पण महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण करा, ती उद्यावर टाकू नका. आज तुमचे भाग्य सत्याहत्तर टक्के तुमच्या बाजूने असेल. गायत्री चालिसा वाचा. सिंह, छोटे काम सुरू करू शकता. आज तुमचा दिवस आनंदात जाईल. जे बिझनेस करतात त्यांची मोठी डील फायनल झाल्याने ते खुश होतील. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. नोकरी शोधणाऱ्याला चांगली संधी मिळू शकते. काही लोक तुमच्यावर डबा दबाव टाकण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्हाला टॅलेंटमुळे ते स्वतः हरतील. आईवडिलांच्या मदतीने तुम्ही एखादे छोटे काम सुरू करू शकता. आज तुमचे भाग्य एकाहत्तर टक्के तुमच्या बाजूने असेल. लक्ष्मी मातेची कृपा करा, पूजा करा. कन्या, विश्वास ठेवून निर्णय घेऊ नका. आज तुम्हाला चांगले आणि वाईट दोन्ही अनुभव मिळतील. तुमच्या रोजच्या दिनचर्येत बदल केल्यास त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यासातील अडचणींकडे दुर्लक्ष करू नये. मित्रांकडून तुमचा फायदा घेतला जाऊ शकतो, त्यामुळे सावध राहा.
कुणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून निर्णय घेऊ नका, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. तुम्ही तुमच्या मुलांना जबाबदारी दिल्यास ते ती पूर्ण करतील. आज तुमचे भाग्य बहात्तर टक्के तुमच्या बाजूने असेल. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. तूळ, प्रामाणिकपणे काम करा. आज तुम्हाला काही गोष्टींकडे गोंध गोंधळ वाटू शकतो. जे लोक प्रेम करतात ते त्यांच्या पार्टनरच्या वागण्याने त्रस्त होऊ शकतात. त्यांचे कधी गोड तर कधी कडू बोलणे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये वाद होऊ शकतो आणि तुमचे नाते बिघडू शकते. कोणतेही काम करताना खूप विचारपूर्वक तयारी करा. खूप मेहनत आणि प्रामाणिकपणे काम करा, तरच तुम्हाला यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही गुपिते लपवून ठेवावी लागतील. आज तुमचे भाग्य नव्वद टक्के तुमच्या बाजूने असेल. तुळशीला नियमित पाणी अर्पण करा आणि दिवा लावा. वृश्चिक, प्रमोशन मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. तुमच्या बॉसचे ऐकल्यास तुम्हाला प्रमोशन मिळू शकते. तुम्हाला इतरांना मदत करण्यास मागे हटू नये. तुम्ही स्वतःबरोबरच इतरांच्या कामावर लक्ष द्याल, त्यामुळे तुमच्याकडून चूक होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांच्या लग्नाचा प्रस्ताव मंजूर झाल्यास घरात आनंदी वातावरण होईल राहील. तुम्ही कमी अंतराच्या प्रवासात जाऊ शकता, जो तुमच्यासाठी फायदेशीर राहील. आज तुमचे भाग्य सदुसष्ट टक्के तुमच्या बाजूने असेल. गरजूंना तांदूळ दान करा. धनु, निर्णय घाईघाईत घेऊ नये. आज तुम्हाला कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नये. दिखाव्यासाठी कोणतेही काम करू नका, नाहीतर ते तुमच्याच हातून चूक होऊ शकते. महत्त्वाच्या कामात निष्काळजीपणा केल्यास तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. प्रॉपर्टी खरेदी करताना कागदपत्रे व्यवस्थित तपासा, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला भेटवस्तू मिळू शकते. आज तुमचे भाग्य सत्त्याऐंशी टक्के तुमच्या बाजूने असेल. पहिली चपाती गाईला खाऊ घाला. मकर, विश्वासघात होऊ शकतो. आज तुम्हाला चांगले आणि वाईट दोन्ही अनुभव येतील. आज तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते, त्यामुळे तुमच्या घरी सेलिब्रेशन होईल व पार्टीच्या कार्यक्रमाचे आयोजन होऊ शकते. तुम्ही कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका, नाहीतर विश्वासघात होऊ शकतो. तुमच्या मुलांना चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असल्यास ते आज परत मागू शकतात. आज तुमचे भाग्य सत्याहत्तर टक्के तुमच्या बाजूने असेल. कृष्णाला लोणी मिश्रीचा नैवेद्य दाखवा. कुंभ, नवीन गाडी घ्याल. आज तुमचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळाल्याने खूप आनंद होईल. त्यांची एका ठिकाणाहून दुसरीकडे बदली होऊ शकते. तुमच्या आईला काही आरोग्यविषयक समस्या असल्यास ती दूर होईल, त्यामुळे तुमची काळजी कमी होईल. विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असल्यास निकाल येऊ शकतो. नवीन गाडी घेण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. आज तुमचे भाग्य बासष्ट टक्के तुमच्या बाजूने असेल. योगा आणि प्राणायाम करा. मीन, अनावश्यक खर्च टाळा. आज तुमचा दिवस सामान्य असेल. तुम्ही अनावश्यक खर्च टाळा. फक्त लोकांना दाखवण्यासाठी महागड्या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर तुमची बचत कमी होईल. तुमच्या कुटुंबातील सदस्याला सरकारी नोकरी मिळाल्यास घरात आनंदी वातावरण होईल. तुमचा एखादा जुना मित्र तुम्हाला भेटायला येऊ शकतो. बिझनेस करणाऱ्यांनी आपल्या योजनांवर लक्ष केंद्रित करावे. आज तुमचे भाग्य पासष्ट टक्के तुमच्या बाजूने असेल. तुळशीला नियमित पाणी अर्पण करा आणि दिवा लावा.